तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे एखाद्या नवीन लग्न झालेल्या महिलेच्या नाव सासरच्या राशन कार्डमध्ये कसं वाढवायचं, ते नाव माहेरून कसं कमी करायचं, कोणता फॉर्म लागेल, तसेच नाव सासरच्या राशन कार्डमध्ये कसं टाकायचं, कोणता फॉर्म लागेल, कोणतं डॉक्युमेंट लागेल याची संपूर्ण माहिती मला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुमच्या घरामध्ये नवीन बाळाचा जन्म झाला असेल, त्याचं नाव राशन कार्डमध्ये टाकायचं असेल तर ही पण माहिती तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सिलेक्ट करा, कारण असेच महत्त्वाची माहिती तुम्हाला तसेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले माहेरच्या राशन कार्डमधून नाव कसं कमी करायचं, तर चला माहेरच्या राशन कार्डमधून नाव कमी करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने कमी करावं लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला कोणता डॉक्युमेंट लागेल व कोणता फॉर्म लागेल, तर त्यासाठी तुम्हाला ज्या महिलेचं नाव कमी करायचं आहे त्या महिलेचे आधार कार्ड व माहेरचं राशन कार्ड व तसेच फॉर्म नमुना नऊचा लागेल. फॉर्म जो आहे फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर जसं मला व्यवस्थित फॉर्म भरून घ्यायचा आहे. भरून घेतल्यानंतर तुम्हाला राशन कार्ड व आधार कार्ड याचे झेरॉक्स तुम्हाला त्या फॉर्मसोबत जोडायचं आहे. नंतर तुम्हाला ते माहेरच्या तहसील कार्यालयात जमा करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्ममध्ये थर्ड पत्र म्हणजेच एक प्रमाणपत्र दिल्या जाईल. तो थर्ड पत्र म्हणजे तुमचा प्रमाणपत्र आहे, नाव कमी झालं म्हणून ते प्रमाणपत्र तुम्हाला दिल्या जाईल. सासरच्या राशन कार्डमध्ये नाव कशाप्रकारे टाकायचं आहे, आता हे दुसरा पॉईंट आहे. तुम्हाला नाव टाकण्यासाठी फॉर्म लागेल, ते फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. नमुना आठ हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. भरून घेतल्यानंतर जे प्रमाणपत्र दिलेलं आहे तुम्हाला ते माहेरून म्हणजेच नाव कमी केल्याचा दाखला, तो दाखला ज या नमुना आठ या फॉर्मसोबत जोडायचा आहे. त्यानंतर महिलेचे आधार कार्डची झेरॉक्स जोडायचा आहे, ज्या महिलेचे नाव वाढवायचं आहे, तसेच इकडच्या सासऱ्याचे राशन कार्डचे झेरॉक्स जोडायचं आहे. तसेच तुमच्या कुटुंबात नवीन बाळाचा जन्म झाला असेल पण नाव वाढवायचं असेल त्यासाठी पण इथून पुढची प्रोसेस सारखीच राहणार आहे. हा फॉर्म भरायचा आहे, त्याचा आधार कार्डची झेरॉक्स या नमुना आठ या फॉर्मसोबत जोडायचा आहे. सासरकडच्या तहसील तो तिथे तुम्हाला जमा करायचा आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवस मध्ये अन्न पुरवठा म्हणून पंधरा दिवस तुमच्या राशन कार्डमध्ये नाव येऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही नवीन महिलेचे लग्न झालेल्याचं कमी व वाढवू शकता. ते पण मी तुम्हाला एकदम सोप्या व अचूक मार्ग दाखवला आहे. जर व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मित्रांसोबत किंवा फॉर्म भरायला अडचण येत असेल व्हिडिओ शेअर करा आणि अशा नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी ऑलवर सिलेक्ट करून नवीन अपडेटची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.